तर नमस्कार सर्वांना. आता दुपार झाली होती आणि घरी काही कामच नव्हतं, तर घरी बसून लय बोर होतोय. त्याच्यामुळं मग शेळी थोडीशी चारून आणली. तर म्हटलं काहीच काम नाही, आता जाऊ आपण जंगलात थोडंसं फिरायला. तर जाऊ, खेकडे बिकडे भेटली तर. आता गिंदोडा खेकडे आहेत ना, गरवायचा टाईम आहे सध्या. गरवल्यावर त्यांना खूप मांस असतो आणि खूप भारी लागत आहेत. आपण खणून आणली होत्या गिंदोडी खेकड, तुम्ही पाहिलीच असेल ती. तर आता आहे ना आपल्याला तीच खेकड गरवून आणायची. तर खेकडीच गरवायला चाललो आपण. कोलवं कुठं आहेत का ते पाहतो आणि खेकडी कशा गरवतात तुम्हाला पाहायला भेटेल. किती भेटतात नाही ते काही सांगू शकत नाही, आपल्याला गरवता मात्र येतात, तर नक्कीच भेटतील. तर चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. चॅनलला तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, तेवढं लाईक करा. चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पहा. दुपारची वेळ भरपूर सारा ऊन आहे आता. 4-5 दिवस झालं पावसाने उघड दिले, नुसतं ताप पडले. जास्त ऊन असला का ताप पडते, ताप पडल्यावर साप बाहेर निघतात. तसा आपला हा ट्रेकिंगचा रस्ता कळसुबाईला जाण्यासाठी ह्या रस्त्याने आपण चाललो आहे. छान आणि सुंदर परिसर.
तर हे समोर जे गवत दिसतंय तुम्हाला ते आहे कोलवं. या गवतामध्ये कोलवा म्हणतोय आम्ही त्याला, ज्याने खेकडी गरवायला सोपे जातात. तर हे जो वरती तूर आलाय हा खेकडींना खूप आवडतोय, म्हणजे ज्या खात्यात, त्याच्यामुळे हे कोलवा आपण घेतलं.
कोलवं भेटतात त्या 5-6 कोलव्यांच्या 5-6 खेकडी तरी आपल्याला भेटल्या पाहिजे. चला जाऊन तर पाहू किती भेटतात किती. मस्तपैकी सगळीकडे परिसर असा हिरवागार झालाय, वातावरण छान आहे.
तर जंगलात जायचं म्हटलं तर काही खायची, काही खायला न्यायची काही गरज नसते, कारण कंदमुळे असतील, खेकडा असतील, हे भरपूर भेटत असतात आपल्याला. तेव्हा भरपूर घनदाट असे जंगल आहे. पालवी फुटली, जाम अडचण झाली, तर त्याच्यामध्ये ना खूप कंदमुळे आपल्याला भेटणार आहेत आज. तर पहिलाच कंदमुळं आपल्याला हायंदा भेटला आहे बघा. अशी पानं असतात, 3 पानं आणि खाली कंद असतो. तर चला आपण हायंदा हा कंद आता खणून घेऊया. बघा कोयता आहे आपल्याकडे, तर कोयत्याने आपण हा कंद उकरून घेऊ. तर हा कंद आहे ना खूप आयुर्वेदिक आणि औषधी पण आहे मित्रांनो. अनेक औषधांमध्ये त्याचा उपयोग केला जातो. जर आपल्याला भूक लागत नसेल तर हा कंद खाल्ल्यानंतर आपल्याला जोराची भूक लागते. तसं अनेक डायबिटीजचे आजार असेल त्यांनासुद्धा हा गुणकारी असा <clears throat> हायंदा असं याचं नाव आहे मित्रांनो. हे बघा, हा कंद आता आपण काढू राहिलो. हे बघा, हा कंद आहे, तो कोयत्याने आपण काढायचं काम चाललं आहे आपला. असा छोटासाच आहे पण खूप छान लागतो खायला. तर हायंदा खणून झाल्यानंतर आपण निघलो ह्या जंगलाच्या वाटाने. ही वाटही कळसुबाई शिखराकडे जाणारा पर्यायी मार्ग पेंडशेत गावावरून. या दगडीवरती तुम्हाला नाव पण दिसत असेल, त्याला जवळून दाखवतो तुम्हाला. तर हा रस्ता आहे ना आपला कळसुबाई शिखराकडे जातो आहे. बघा कळसुबाई असं नाव टाकलेलं आहे इथं. आणि वरती पण ह्या रस्त्याचा आपला व्हिडिओ पण आहे, तुम्हाला तो बघायला भेटेल आपल्या चॅनलवरती. तर खूपच सुंदर असा आणि हा परिसर आहे आमच्या पेंडशेत गावचा वाघ्याचा परिसर. तर वाघोबाचं छोटंसं देवस्थान आहे, म्हणजे दगडाला वाघोबा पूजला जातो. असे भरपूर सारं पाणी असतं उन्हाळ्यात.
मस्तपैकी जंगलात जायच्या अगोदर आहे ना थोडीशी विश्रांती घेऊन आपण जो हायंदा खणला होता आता हळींद हायंदा तो आता आपण स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेऊ. गनबूट घालून आलोय जेणेकरून साप बीप निघतात त्या उन्हाच्या तडाख्यात, ते जे काय आपल्याला हे होऊ नये म्हणून. आणि शर्ट आपला बजाज कंपनीचा आहे, मुकुंद कंपनीत आपण कामाला जायचो तेव्हाचा हा शर्ट आहे आणि बरं आहे कामाला घालायला हा शर्ट कंपनीतला होता. मस्तपैकी हा हायंदा आता व माती काढली तिची आपण. तर हा हायंदा आहे ना मित्रांनो, याचे गुणकारी अनेक उपयोग आहेत. पण एक सांगायचं ठरलं जर आपल्याला भूक लागत नसेल, आपल्याला भूकच लागत नसेल तेव्हा हे खाल्लं ना हायंदा तर आपल्याला भूक लागते आणि गोडसर पण असतो त्याच्यामध्ये, खायला खूप छान लागतोय.
असं म्हटलं जातं मुतखड्याच्या विकारामध्ये पण उपयोग आहे, अनेक उपयोग आहे त्याचे. एक दिवस याचा स्पेशल व्हिडिओ होतो पण तुमच्यासाठी माहिती घेऊन आपण. असा हा आहे आणि हे आपलं इथं वाघ्याचं पाणी, वाघ्या इथं आपला कुलदैवत आदिवाशांचं वाघ्या. हे वाघ्याचं पाणी भरपूर काळ टिकतं, मस्तपैकी जनावरांना प्यायला इथं खड्डा काढला होतो, मस्तपैकी पाणी दिलं जातं. याचा झोरा एकदम भारी झालाय. तर चला जाऊयात आता खेकडी गरवायला, बघू किती भेटत का नाही भेटत. इथं पिलकी होती बघा, आणि हे अशी गरवली जाते कोलवा आणि ही खेकड. हे बघा इतकी आवडीनं खाते ही खेकड. अशी हळूहळू गरवायची राहते. अशाच आपल्याला ह्या बारीकला नाही धरायचं, तर आपल्याला मोठा धरायचं. पण तुम्हाला दाखवतो किती आवडीनं हे खेकड या कोलव्याला पकडते. हे बघा धावातून बाहेर निघून आले आणि निघून आल्यानंतर ती पकडायची असते. चला आपल्याला ती काही पकडायची नाही. कोयता आहे आपला. जंगलामध्ये येताना कोयता सोबत असा, कारण कधी काही घडेल काही सांगता येत नाही, त्यामुळं.
तर रस्त्याने जात असताना आपल्याला पहिलीच खेकड सापडली. या दगडाखाली मोठा असा धाव आहे बिळे खेकडीचा. त्यामध्ये आपण हा कोलवा टाकून हळूहळू तिला बाहेर काढण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहिलीच खेकड आहे त्याच्यामुळं सापडते का नाही बघावं लागेल. खूप चॅप्टर अशा खेकडे असतात, मच्छर पण खूप आहेत, आपल्या हाताला आपल्याजवळ चावायला प्रयत्न करतात, त्यामुळे आपण टोपी पण आणली. जंगलामध्ये आल्यावर ह्या टायमाला खूपच मच्छर असतात, जेव्हा मच्छर त्रास देतात आपल्याला. तर खेकडीनं आपला तर अशा प्रकारे हळूहळू वर खाली तो कोलवा केल्यानंतर खेकडीनं आपलं पकडलेलं आहे आणि खेकड आपल्या गळाला लागलेली. खेकड आता आपण कशी पकडतो ते बघा मित्रांनो, एकदम जपून आणि काळजीने पकडायला लागते, कारण आपला चेहरा तिला दिसला तर ती पळून जाते. त्याच्यामुळे हालचाल अजिबात करायला लागत नाही, एकदम स्तब्ध उभं राहावं लागतं. तेव्हा कुठं ती खेकडवरती येते. या खेकडवरती यायला खूप वेळ घेऊन राहिली मित्रांनो, एकदम हळूहळू येते ती. फायनली आपण
पहिलीच आपली बोनी झाली, भरपूर मोठी खेकड भेटली आपल्याला. पहिलीच खेकड आपण घरवली, याने की आपला आजचा चांगला दिवस आहे. तर चला ही खेकड घेऊन अजून पुढच्या खेकडी गौरवायला जाऊ. आपला बोनी चांगली झाली आपली. चला तर आपण खेकड गरीत होतो इथं आणि गरावता गरावता आपलं लक्ष या वनस्पतीकडे गेलं. हा कंद आहे, त्याला ही फुलं आलेत. हे काय आपल्याला याची काही ओळख नाही, खूप छान असं फुलं फुलवलेत. हे बघा त्याचं फुल इकडं पुढं लागलेलं आहे.
हे त्याचं फुल आहे मित्रांनो. कोणाला याच्याबद्दल काही माहिती असेल तर सांगा मित्रांनो, हे कसलं कंद आहे, कसलं वेल आहे, कसलं फुल आहे. आणि भरपूर सारे देतं ह्या सर्व अडचणीमधून तेच ती व इथं पण आहे. तर याच्याबद्दल कोणाला काही माहिती असेल तर आपल्याला नक्की सांगा मित्रांनो. चला जाऊयात पुढची खेकड पाहायला आता. तर असा घनदाट आपला जंगल आहे, मोठमोठे वारुळ आहेत, अनेक जंगलात औषधी वनस्पती आहेत, अनेक गुणकारी औषध आहेत, उपयोगाच्या वस्तूच आपल्या, अनेक फळं कंदमुळे सर्वच प्रकारच्या वस्तू आहेत. परंतु काहीची माहिती आपल्याला आहे मित्रांनो, काही आपण आताशी माहिती शिकतोय जंगलात कशाचा उपयोग कशासाठी केला जातो. हा दिवा आहे मित्रांनो, हे आंबा टेंगाडी, याची मसाल्याच्या पदार्थांमध्ये तिची गिनती केली जाते. भरपूर प्रकारची झाड आहेत, वेली आहेत, त्यांचीच माहिती आपण घेण्याचा आता प्रयत्न करतो. ह्या व्हिडिओद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तर नक्कीच मित्रांनो आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, जेणेकरून आपण पुन्हा एकदा तुमच्यासाठी असे व्हिडिओ बनवत जाऊ. तर चला मस्तपैकी आता खेकडी करू आपण, ज्या कामासाठी आलो ते काम करू. पुन्हा एकदा एक दिवस येऊ, या झाडांची माहिती घेऊ, कोणतरी आपण जाणकार माणूस घेऊन येऊ जंगलामध्ये, त्याच्याकडून ही झाडांच्या नाव असतील माहिती असेल ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे मी.
तर जंगलामध्ये अनेक प्रकारच्या वस्तू आहेत, त्यामध्ये बघा मोठमोठी झाडं पण आहेत मित्रांनो, आणि त्याच्यावरती अनेक प्रकारच्या बुरशा आपल्याला दिसतात. त्या बघा इथे एक फूल होतं ते कोमलून गेले, ते पण औषधीच असेल. आणि गवत आहे, शेवाळ आहे जंगलामध्ये. इकडे समोर जर तुम्ही पाहिलं तर कोंबड्याची भाजी आहे, ती आता मोठी झाली, त्याचे कंद पण उपयोगी असतात. भरपूर सारी पालं पानझडी सगळं पाचोळ्याखाली. हे बघा हे कोंबड्याचे कंद आणि भरपूरच मस्तपैकी आपला आजचा हा प्रवास झाला. मोठमोठी उमराची झाडं. तर बऱ्यापैकी आपल्याला खेकडा भेटल्यात. इथं अजून एक आपली खेकडा आहे, असं दगडाच्या वरती हात ठेवून घ्यायचा अगोदर, मग त्या कोलव्यांना कशी पकडायची ते आता तुम्हाला बघायला भेटेल.
बघा मस्तपैकी तो जो गोंडा आहे आपल्या गवताचा, तो गवताचा गोंडा बिळाच्या आतमध्ये टाकल्यानंतर खेकडीला तो खूप आवडतो. त्याला दाणे असतात, ते दाणे खेकड खात असते. बघा हळूहळू अशी फसून फसून तिला बाहेर आणावं लागते. बघा खेकडा आहे ती बघ, ते गोंडा पकडते आणि ती खाते, कारण तिला खूप आवडतं असं खाद्य आहे ते, त्याच्यामुळे त्याच्याबरोबर येते ती. आणि पुन्हा एकदा आपल्याला तिने बघितलं, आपली हालचाल झाल्यानंतर ती पळून जाते, त्याच्यामुळं हालचाल करावी लागत नाही. बघा आता तिला असंच आपण फसून पकडलेलं आहे एकदम बोटाने दाबून. अशा आपल्या 7-8 खेकडी तयार झाल्यात. आपलं कालवणाचं काम झालं आहे. बघा मस्तपैकी ही खेकडा आता आपण शिंगडे पाकड्यामुळं पिशवीमध्ये ठेवणार आहे. तर अशा पद्धतीने आमच्याकडे गरून खेकडी पकडल्या जातात. चिंबोरे असतात ते पण पकडले जातात, किरवे पकडले जातात. तर असा हा जंगलाचा परिसर तुमच्या. तर असे कोंबड्याची भाजी जे जे पान आहेत त्याच्याखाली कंद असतो, तो कंद विकला जातो. अनेक औषधी वनस्पतीमध्ये औषधांमध्ये त्याचा वापर केला जातो, त्याच्यामुळे अनेक लोक ते कंद विकतात, बाहेरचे लोक येऊन आमच्याकडून. तर असा हा आमचा घनदाट असा जंगल, भरपूर सारे औषधी वनस्पती आणि भरपूर सारं नेचर.
चला मित्रांनो, 10-12 खेकडी आपण गरून आणल्यात. आपल्या 3-4 माणसाला या बऱ्याच या बघा हातात. आणि या मागं तुम्ही म्हणाल ह्या काय केळीची पानं का, ह्या केळीची पानं नाही तर ह्या कौदरीची पानं, कारण आपली शेळी घरीच आहे ना. दुपारी चारून आणली होती, पण आता चाललोय रिकामा, तर मग शेळीला ह्या पाला घेऊन चाललोय. असा शेतकऱ्याचा डोका राहत आहे मित्रांनो, रिकामा जायचा नाही, काहीतरी घेऊन जायचा. तर हे आपण शेळीला पाला घेऊन चालले, वरती कढीपत्ता आहे. तर असा मित्रांनो आपला खेकडी गरवायचा जंगलामध्ये गेलो होतो खेकडी शोधायला. तर असा हा तुमच्याकडे पण अशा खेकडी करून आणतात का, त्या नक्की कॉमेंट करून सांगा. आणि तुम्ही चॅनलवर आपल्या नवीन आहेत आणि पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत आहेत तर नक्की मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मित्रांनो भेटूया आता पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, खेकडीचा कालवण बनवताना भेटेल. तर अशीच एखादी रानभाजी शोधायला जाताना भेटेल. त्यामुळे मित्रांनो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू पाहत चला. चला मित्रांनो धन्यवाद, काळजी घ्या.